स्वामी समर्थ, गजानन महाराज, शिर्डीचे साईबाबा नेमके कोण होते? एक संशोधनात्मक लेख. सदर लेख हा कोणाच्याही धार्मिक भावना दुखवण्यासाठी लिहिण्यात आलेला नाही. हा एक संशोधनात्मक लेख असून शिर्डीचे साईबाबा, अक्कलकोटचे स्वामी समर्थ, शेगावचे गजानन महाराज यांचा नेमका व खरा इतिहास सांगणारा आहे. इतिहासामध्ये ज्या पेशव्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना शूद्र म्हणून हीन लेखले, त्या पेशव्या ब्राह्मणांनीच महाराजांना विष देऊन खून केला. याच ब्राह्मणांनी अस्पृश्यांच्या गळ्यात मडकी व कमरेला कासोटी, झाडू बांधली. त्याचप्रमाणे पेशवाईमध्ये अस्पृश्यांवर अमानवीय प्रथा लादल्या गेल्या. 19व्या शतकाच्या पूर्वार्धात जेव्हा पेशवाईचे अधःपतन होण्यास सुरुवात झाली होती, तेव्हा हेच पेशवे इंग्रजांच्या भीतीने वेषांतर करून बुवा साधू बनून फिरू लागले होते. मग ते आम्हा बहुजनांचे प्रेरणास्थान कसे होऊ शकतील? दिनांक 19 जुलै 1994 रोजी संपादक डॉ. दीपक टिळक यांचा सह्याद्री अंकात दुसरे नानासाहेब पेशवे म्हणजेच साईबाबा हा लेख प्रसिद्ध झाला. या लेखात अरुण ताम्हणकर यांनी गौप्यस्फोट करताना एका अज्ञात साधूंचा आधार घेतला आहे. त्यांचा हा लेख मूलनिवासी नायकाकडे उपलब्ध आहे. ताम्हणकर या लेखात जे म्हणतात त्यातील साररूप हे सांगते की, 1. सदाशिवराव पेशवे हेच अक्कलकोटचे स्वामी समर्थ. 2. तात्या टोपे हे शेगावचे गजानन महाराज. 3. दुसरे नानासाहेब पेशवे म्हणजेच शिर्डीचे साईबाबा. लेखकाला ताम्हणकर या स्वामी, महाराज व बाबांचे प्रकटीकरण मान्य नाही. ही बाबा मंडळी अचानक प्रकट झालीच कशी? माणसाप्रमाणे आईबापाच्या पोटी जन्माला का आली नाहीत? स्वजातीबद्दल आपण भलतंच बोलून गेलो. म्हणून ताम्हणकरांनी जे तोंड बंद केले ते पुन्हा कधीच उघडले नाही. ब्राह्मणांनी स्वामी समर्थ महाराजांचे अनेक ठिकाणी मठ स्थापन केले आहेत. अक्कलकोट, मंगळवेढा, चिपळूण, अहमदनगर, कल्याण, दादर, गिरगाव या प्रमुख संस्थानात मठात दरवर्षी स्वामींचा प्रकटदिन साजरा होतो. या प्रत्येक मठात एक रिकामे सिंहासन आहे. कारण फक्त ब्राह्मणच जाणतात की स्वामी समर्थ हेच पेशवा सदाशिवराव आहेत. या प्रकरणाचा शोध घेण्यासाठी प्रत्यक्ष काही मठांना भेट देऊन स्वामींच्या बखरीचा व चरित्राचा अभ्यास केला आहे. या लेखाचा हेतू कुणाच्याही भावना दुखवणारा नाही, तर सर्वसामान्यांना सत्य इतिहास ज्ञात व्हावा, तसेच त्यामागील ब्राह्मणी कारस्थानाची उकल व्हावी, गूढ समजावे व अंधश्रद्धेचा नायनाट व्हावा व जनसामान्यांची होणारी लूट थांबावी हा आहे.